shree swamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे 12 एप्रिल 2025, वार शनिवार आणि उद्या आलेली आहे चैत्र पौर्णिमा आणि हा दिवस हनुमान जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. उद्याच्या दिवशी घरामध्ये काही प्रभावी असे रामबाण उपाय आपल्याला करायचे आहेत, जेणेकरून घरातील नकारात्मकता, वाईट शक्ती संपूर्णपणे नष्ट होईल. तर हे कोणते असे उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर उद्या 12 एप्रिल 2025 वार शनिवारी आलेली चैत्र पौर्णिमा ही नवीन वर्षातील पहिलीच पौर्णिमा आहे आणि हा दिवस हनुमानांची जयंती म्हणून साजरा केला जातो.
हनुमानांना संकटमोचन असं सुद्धा म्हटलं जातं. त्यामुळे या दिवशी तुम्ही केलेले उपाय तुम्हाला खूप फलदायी असतात, शीघ्र फळ मिळतं. कारण हनुमान जे आहेत ते भगवान शिवांचा अवतार आहेत आणि भगवान शिव हे खूप भोळे आहेत, ते आपल्या भक्तांच्या मदतीला धावून येत असतात. अगदी त्याचप्रमाणे भगवान श्रीरामांचे परमभक्त असलेले हनुमान तेही आपल्या भक्ताच्या मदतीला धावून येत असतात. जेव्हा जेव्हा त्यांचे भक्त अडचणीत असतात, संकटात असतात, तेव्हा ते त्यांची मदत करतात. अशा या हनुमान जयंतीच्या दिवशी आपल्याला काय उपाय करायचे आहेत? आपल्या घरामधली निगेटिव्हिटी निघून जावी यासाठी आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी सगळ्यात पहिली जी सेवा करायची आहे ती म्हणजे या दिवशी आपल्याला रामरक्षा वाचायची आहे. तुम्हाला माहिती आहे की भगवान हनुमान किंवा मारुती हे रामांचे खूप मोठे भक्त आहेत. त्यामुळे त्यांची सेवा करायच्या आधी प्रभू श्रीरामांची सेवा केलेली त्यांना जास्त प्रिय आहे. त्यामुळे तुम्ही रामरक्षा वाचायची आहे. रामरक्षा वाचून झाल्यानंतरच तुम्हाला हनुमानांची सेवा करायची आहे. तर हनुमानाच्या सेवेमध्ये आपल्याला काय करायचं आहे तर श्री मारुती स्तोत्र हे वाचायचं आहे. तर किती वेळा वाचायचं? तर मारुतीचं स्तोत्र आपल्याला 11 वेळा वाचायचं आहे. अत्यंत प्रभावी अशी हनुमानांची सेवा आहे. तर ही सेवा तुम्ही सकाळी किंवा संध्याकाळच्या कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. तर ही सेवा केल्यामुळे काय होईल, तुमच्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी आहे ती दूर होण्यासाठी मदत होईल. तुम्ही ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. प्रत्येक दिवशी तुम्ही मारुती स्तोत्राचं पठण करू शकता किंवा 11 शनिवारचा संकल्प करून तुम्ही ही सेवा करू शकता. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. एकतर तुम्ही हनुमान जयंतीच्या दिवशी जरी हे स्तोत्र वाचलं तरी तुम्हाला घरामध्ये बराचसा फरक दिसेल किंवा तुम्ही 11 शनिवारचा संकल्प करून ही सेवा करू शकता. त्यानंतरच्या उपायामध्ये तुम्ही 108 वेळा श्री हनुमानांचा मंत्राचा जप करू शकता. हन हनुमंते नमः या मंत्राचा तुम्ही 108 वेळा जप करू शकता किंवा 11 माळी जप करू शकता. 11 माळी जर तुम्ही जप केला तर तुमच्या घरासाठी खूप प्रभावी असा मंत्र आहे. तुम्हाला माहिती आहे की मारुती मंत्र हा खूप शक्तिशाली आहे, त्यामुळे या मंत्राचा प्रभाव तुमच्या घरामध्ये जाणवेल आणि सगळी नकारात्मकता घालवण्यासाठी या मंत्राचा तुम्ही 108 वेळा किंवा 11 माळी तुम्ही जप करू शकता.
त्यानंतर तुमच्या मागे जर कोर्ट कचेरीचे मॅटर लागले असतील, विनाकारण तुम्ही या मॅटरमध्ये ओढले जात असाल तर या दिवशी म्हणजे हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला सुंदरकांडाचं पठण करायचं आहे. खूप प्रभावी अशी हनुमानांची सेवा आहे. यामुळे तुमच्या मागे लागलेले मॅटर कमी होतील, तुमच्या मागे असलेले संकट दूर होण्यासाठी मदत होईल. आणि त्याचबरोबर तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकता. म्हणजेच 11 शनिवार किंवा 11 मंगळवार संकल्पयुक्त सेवा तुम्ही करू शकता. यामध्ये तुम्ही सुंदरकांडाचं पठण करू शकता. यामुळे तुमच्या बऱ्याचशा समस्या ज्या आहेत त्या मार्गी लागतील. पण हनुमान जयंती हा खूप प्रभावी दिवस आहे. या दिवशी एक दिवस जरी तुम्ही ही सेवा केली तरी तुम्हाला बराचसा फरक जाणवेल. त्यानंतरचा जो उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे इच्छित कार्यासाठी. तुम्हाला जी काही मनात इच्छा असेल ती तुमची पूर्ण व्हावी असं वाटत असेल तर त्या दिवशी तुम्हाला म्हणजेच हनुमान जयंतीच्या दिवशी एक नारळ तुम्हाला घेऊन जवळच असलेल्या हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे आणि तुमच्या इच्छित कार्यासाठी हे नारळ जे आहे ते भगवान हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. हे नारळ अर्पण करत असताना तुम्ही या नारळावरती शेंदूर आणि श्रीराम लिहू शकता किंवा स्वस्तिक काढू शकता किंवा अशा प्रकारे हळदी कुंकू वाहून त्यावरती फूल ठेवून इच्छित कार्य बोलत बोलत हे नारळ जे आहे ते हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करू शकता. हे नारळ फोडायचं नाही आहे, हे नारळ तिथेच अर्पण करायचे. त्यानंतर हनुमानांना तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि तुमची जी काही इच्छा आहे ती बोलत बोलत 11 प्रदक्षिणा घालायच्या आणि त्यानंतर तुम्हाला घरी यायचं आहे. जी काही तुमची इच्छा आहे ती लवकरच पूर्ण होईल किंवा तुम्ही 11 शनिवार संकल्पयुक्त सुद्धा ही सेवा करू शकता. त्यानंतरचा उपाय तुम्हाला करायचा आहे तो म्हणजे शेंदुराचा. तर शेंदुराचं काय करायचं आहे, हे शेंदूर घेऊन तुम्ही हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे. हे तुम्हाला त्यांच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे आणि येत असताना काही शेंदूर त्यांच्या चरणाजवळून तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. आणि जर तुमच्या घरामध्ये लहान मूल किरकिर करत असेल, स्वप्न पडत असतील, झोपेतून उठून चिरकत असेल किंवा कोणी एखादी व्यक्ती आजारी असेल किंवा डिप्रेशनमध्ये असेल, त्या व्यक्तीला तुम्हाला 21 दिवस हनुमानांच्या चरणाजवळून आणलेलं हे शेंदूर लावायचं आहे. 21 दिवस सतत तुम्ही हा उपाय केल्यामुळे तुमच्या लहान मुलांची चिडचिड कमी होईल, आजारी व्यक्ती बरे होण्यासाठी मदत होईल आणि त्याचबरोबर तुमच्या घरामध्ये कोणी डिप्रेशनमध्ये असेल ती व्यक्तीसुद्धा नक्कीच बरी होणार. त्यानंतर तुमच्या घरामध्ये जर पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील, कलह होत असेल आणि याचं कारण तुम्हाला नेमकं समजत नसेल, सगळं व्यवस्थित असताना देखील तुमच्या दोघांमध्ये सतत भांडणं होत असतील, तर अशा वेळेस तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि यावरती 2 फुलं असलेल्या लवंगा ठेवायच्या आहेत आणि हे पान घेऊन तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि हे पान जे आहे ते हनुमानाच्या चरणाजवळ तुम्हाला अर्पण करायचं आहे. तिथे खाली बसून तुम्हाला हनुमान चालीसा वाचायची आहे आणि तुम्हाला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि घरी यायचं आहे. हा उपाय तुम्ही सतत 11 शनिवार किंवा 11 मंगळवार सुद्धा करू शकता, पण हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्ही हा उपाय केलात तर तुमच्या पती पत्नीमधील वाद बरेचसे कमी झालेले तुम्हाला दिसून येतील. आणि असं होतं की घरामध्ये सतत नकारात्मकता असते, त्यामुळे वादविवाद होतात, कलह होतात आणि त्याचं कारण काय आहे हे नेमकं आपल्याला समजत नसतं. तर त्यासाठी अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हा उपाय तुम्हाला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे.
पिरियड किंवा सुतक असेल तर यापैकी कोणताच उपाय तुम्हाला चालणार नाही. त्यानंतरचा जो सगळ्यात प्रभावशाली उपाय आहे तो आपल्याला हनुमान जयंतीच्या दिवशी करायचा आहे, तो म्हणजे 11 पिंपळाच्या पानाचा आहे. तर तुम्हाला 11 पिंपळाची पानं देठासहित तोडायची आहेत आणि त्या पिंपळाच्या पानांचा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अशा प्रकारे ही 11 पानं घेतल्यानंतर तुमच्या इच्छित कार्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात. तर या 11 पिंपळाच्या पानाचं काय करायचं आहे, तर या 11 पिंपळाच्या पानावरती तुम्हाला कुंकू आणि श्रीराम लिहायचं आहे. तुमच्या घरात असलेलं कुंकू तुम्हाला ओलं करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर तुमच्या करंगळी शेजारील जे बोट असतं, ज्याने आपण देवांना गंध लावतो, त्या बोटाने तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता या बोटाने कुंकवाच्या मदतीने आपल्याला श्रीराम लिहायचं आहे. तुमच्या मनामध्ये असलेली इच्छा बोलत बोलत तुम्हाला ही सेवा करायची आहे. प्रत्येक पानावरती अशा प्रकारे तुम्हाला कुंकू आणि श्रीराम लिहायचं आहे. इच्छित कार्यासाठी तुम्हाला ही सेवा करायची आहे आणि ही सेवा तुम्हाला कोणत्याही दिवशी नाही तर फक्त हनुमान जयंतीच्याच दिवशी करायची आहे, कारण याचे तुम्हाला शीघ्र फळ मिळणार आहे. त्यामुळे मग अशा प्रकारे एकेका पानावर तुम्हाला श्रीराम लिहायचं आहे आणि सगळ्या पानावरती श्रीराम लिहून झाल्यानंतर ती 11 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरात जायचं आहे आणि ही जी 11 पानं आहेत ती तुम्हाला तुमची इच्छा बोलत बोलत हनुमानांच्या चरणाजवळ अर्पण करायची आहेत. त्यानंतर हनुमानांना 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि घरी यायचं आहे. हा खूप प्रभावी असा उपाय आहे, यामुळे तुमच्या इच्छा ज्या आहेत लवकर पूर्ण होतात. त्यानंतरचा उपाय तुम्हाला धनप्राप्तीसाठी करायचा आहे. तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकाला धन हवं आहे, लक्ष्मी हवी आहे. प्राप्त असलेली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहावी असं वाटत असेल तर तुम्हाला 21 विड्याची पानं म्हणजेच नागवेलीची पानं किंवा खाऊंची पानं तुम्ही म्हणू शकता. 21 विड्याची पानं घ्यायची आहेत आणि ती देठ असलेली असावीत आणि तिच्या देठाला तुम्हाला दोरीने बांधायचं आहे आणि तुम्हाला त्याचा हार तयार करायचा आहे. अशा प्रकारे तुम्ही देठांना दोरी बांधून अशा प्रकारे 21 विड्याच्या पानाचा हार तयार करायचा आहे आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुमच्या घरामध्ये काही आर्थिक समस्या असतील, लक्ष्मी स्थिर राहत नसेल किंवा पैसा येत नसेल, टिकत नसेल, या सगळ्या समस्यांवरती हा रामबाण उपाय आहे. तर ही माळ केल्यानंतर तुम्हाला ही माळ हनुमान जयंतीच्या दिवशी जवळच असलेल्या हनुमानांच्या मंदिरात घेऊन जायची आहे. हनुमानांना ती तुमची इच्छा बोलत असताना ती अर्पण करायची आहे. ती माळ तुम्ही त्यांच्या गळ्यात घालायची आहे आणि त्यानंतर हनुमानांना 11 प्रदक्षिणा घालायच्या आणि घरी यायचं आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय आहे. हनुमान जयंतीच्याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे, कारण इतर दिवशी हा उपाय करून काही उपयोग नाही, कारण तो महत्त्वाचा दिवस आहे. या दिवशी केलेले उपाय तुम्हाला शीघ्र फलदायी असतात, त्यामुळे याच दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. हनुमान जयंतीच्या दिवशी हनुमानांची सेवा केल्यानंतर तुमच्या अडचणींसाठी सांगितलेल्या उपायांपैकी कोणताही एक उपाय तुम्ही करू शकता आणि त्याचबरोबर तुम्हाला पिरियड किंवा इतर काही अडचणी असतील तर तुम्हाला हे उपाय करता येणार नाहीत, पण येणाऱ्या मंगळवारी किंवा शनिवारी तुम्ही हे उपाय करू शकता. पण हनुमान जयंतीच्या दिवशी त्याचा जास्त प्रभाव असतो, त्यामुळे याच दिवशी हे उपाय करण्याला महत्त्व आहे.
आणि याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना shree swamisamarth.